सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारी रोजी सोलापुरात रंगभवन चौक येथील समाज कल्याण हॉल येथे कवयित्री लेखिका डॉक्टर सौ राजश्री संजय जाधव यांनी लिहिलेला कविता संग्रह मनमंथन या पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर श्री शिवाजी नारायणराव शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक सीताराम बबनराव नरके, पुणे हे होते, तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक श्री राजेंद्र भोसले हे उपस्थित होते. या पुस्तकाची प्रस्तावना व स्वागतपर भाषण व संयोजन साहित्य लेखक कवी दत्तात्रय इंगळे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री नरेंद्र गुंडेली यांनी केले. अध्यक्ष व पाहुण्यांचा परिचय कवी सुरेश निकंबे व कवी भगवान चौगुले यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कवी श्री मयुरेश कुलकर्णी यांनी केले. याचवेळी आयोजित केलेल्या कवी संमेलनात सोलापूर व महाराष्ट्रातील मान्यवर कवी श्री मधुकर हुजरे सर, श्री अशोक मोहिते, सौ राजश्री जाधव, कुमारी छाया उमरसकर, श्री प्रकाश भामनी, सौ शोभा माळवे, कवयित्री सविता पाटील, कवयित्री सौ वर्षा उदगीर, श्री मयुरेश कुलकर्णी, श्री शैलेश उकरंडे, दत्तात्रय इंगळे, जमालुद्दीन शेख, नरेंद्र गुंडेली, प्रतीक्षा वटकर, सुरेश निकंबे, अजय बनसोडे, कुमारी प्रियांका जगजाप, मुक्तेश्वर मुळे, भगवान चौगुले सर, महेश रायखेलकर, गणेश लोंढे यासह चाळीस कवीने आपल्या बहारदार कवितांचे सादरीकरण करून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमास एकशे पन्नास जणांची उपस्थिती होती.
आगतम स्वागतम सुस्वागतम. डॉक्टर राजेश जाधव यांनी मनमंथन काव्यसंग्रह प्रकाश सोहळ्याचे अध्यक्ष माननीय श्री सीताराम नरके, प्रमुख पाहुणे राजेंद्र भोसले सर आणि समितीतर्फे प्रकाशन होणारे डॉक्टर शिवाजी शिंदे सर या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थान. पहिल्यांदा ते फोटो, एक फोटो.
या ताई तुम्ही पण या. इंगळे सर तुम्ही पण. नाही, बाकीचे जरी झाले तरी फोटोसाठी या सोबत.
फोटो.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा ना.